You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
किरण काळे झाले कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये हजर. शहर काँग्रेसच्या वतीने स्थापना दिन उत्साहात साजरा. ॲडव्होकेट हर्षद चावला प्राणघातक हल्ला प्रकरणामध्ये शहर काँग्रेस जिल्हाध्यक्ष किरण काळे यांचे नाव चावला यांनी आपल्या फिर्यादीमध्ये घेतले आहे. तसे गुन्ह्याच्या हकीकतमध्ये नमूद करण्यात आले आहे. त्या पार्श्वभूमीवर काँग्रेसने जाहीर केल्याप्रमाणे किरण काळे स्वतःहून कोतवाली पोलीस स्टेशन येथे पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव यांच्यासमोर हजर झाले. यावेळी त्यांनी पोलीस तपास कामी सर्वतोपरी सहकार्य करणार असल्याबाबत पोलिसांना सूचित केले. दरम्यान काँग्रेसच्या स्थापना दिनानिमित्त शहर जनसंपर्क कार्यालयात कार्यकर्त्या संवाद कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. देशातील संविधान, लोकशाही व धर्मनिरपेक्षता टिकवण्यासाठी कार्यकर्त्यांनी संकल्प करावा आणि त्यासाठी अहोरात्र काम करावे, असे आवाहन काळे यांनी यावेळी कार्यकर्त्यांना केले. काळे यांच्याबरोबर संजय झिंजे यांचे नाव सदर गुन्ह्यामध्ये घेण्यात आले. तेही काळे यांच्या समवेत हजर झाले. यावेळी दशरथ शिंदे, अनिस चुडीवाला, अल्तमस जरीवाला, गणेश चव्हाण, चंद्रकांत ओजागरे, रतीलाल भंडारी, उषाताई भगत, जरीना पठाण, सुनीता भाकरे, विकास भिंगारदिवे, सुधीर लांडगे, विनोद दिवटे, प्रशांत जाधव, शंकर आव्हाड, गौरव घोरपडे आदींसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, ATV news, Ahmednagar.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.